आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
यज्ञा दुसाने प्रकरणी तृतीयपंथी व महाराष्ट्र प्रांतिक तौलिक महासभा यांचे जोरदार निदर्शने. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे इथं केवळ तीन ते पाच वर्षाच्या चिमुकली यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर झालेल्या अमानुष अत्याचार व निर्घृण हत्येच्या घटनेविरोधात आता तृतीयपंथी यांनी देखील निषेध व्यक्त करत तृतीयपंथीयांनी देखील धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने केली आहेत. चिमुकली यज्ञा दुसानेला तात्काळ योग्य न्याय मिळावा व सदर आरोपी विरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात जलदगतीनं खटला चालवून फाशीची कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी मोठ्या संख्येनं तृतीयपंथीयांनी एकत्र येत घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रांतिक तौलिक महासभाच्या वतीनं मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. आरोपीला कायद्यानं शिक्षण देता छत्रपती शिवाजींच्या काळात जे शासन होतं त्याच पद्धतीनं आरोपीला जनतेच्या हवाली करून तसाच मृत्यूदंड द्यावा अशी मागणी जिल्हा प्रशासनाच्या मार्फत राज्य शासनाकडे करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या पदाधिकाऱ्यांसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करण्यात आली. चिमुकल्या निरागस यज्ञावर झालेले शारीरिक अत्याचार व तिची निर्घृण हत्या ही संपूर्ण मानवतेला लज्जास्पद असेल, तसेच ही क्रूर घटना असून महाराष्ट्रासह सर्वच समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. कायदा व सुव्यवस्थेवरील जनतेचा विश्वास डळमळीत होऊ नये म्हणून या प्रकरणाचा जलद, काटेकोर व निष्पक्ष तपास व्हावा, आरोपीस तात्काळ कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हावी, तसेच लहान बालिकांवरील अत्याचार रोखण्यासाठी शासनानं ठोस उपाययोजना राबवाव्यात. जनजागृती आणि समुपदेशन उपक्रमासाठी समाजातील व्यावसायिक संस्थांच्या माध्यमातून सहकार्य करण्याची तयारीही विविध संघटनेनं दर्शवली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
जय श्री महाकाल. डोंगराळे येथे, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे जी एक निर्गुण अपशा लहानशा चिमणपाखराची त्याच्यावर अत्याचार करून दगडाने ठेचून त्याचा मृत्यू केला गेला. तिच्या निष्पाप निष्पाप बालकाचा एक बळी घेतला गेला. त्याविरुद्ध आम्ही आज इथे आंदोलन करायसाठी आलो आहे. आ अरे काय केलं होतं त्या निष्पाप जीवानी, तिच्यावर एवढा अत्याचार झाला. असे जर नराधम शेवटी जर अशाच गोष्टी या समाजात घडायला पाहिलं घडत राहिल्या तर कसं होईल या समाजाचं? तुम्ही म्हणता की बेटी बेटी बचाव बेटी पढाव, जर अशाच जर या वागणुकीला अशाच जर घटना राहिल्या तर कोणती मुलगी सुरक्षित आहे? आज जर तीन वर्षाची मुलगी सुरक्षित नाही तर तुम्ही शाळेत जाणाऱ्या, महाविद्यालयात जाणाऱ्या, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली सुरक्षित राहतील काय? त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न काय आहे? हे शासन काय आहे? तोंड बंद करून बसलंय काय? नुसतं त्याला अटक करून त्याला काय फक्त जेलमध्ये जेवण जेव जेवायसाठी तुम्ही ठेवलंय का? त्याला फाशी द्या, कठोरात कठोर शासन करा. जर शासनाकडून जर हे होत नसेल तर त्याला आमच्या ताब्यात द्या.
जे छत्रपती शिवाजी महाराज जे शासन त्यांच्या काळामध्ये वापरत होते त्याचा चौरंग्या आम्ही नक्कीच करू. शासनाने जर हातात जर बांगड्या भरून घेतला असेल या शासनाचा काहीच अर्थ नाही आहे. त्या बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. अरे तिच्या आईवडिलावर किंवा समाजावर आज किती मोठी दुःखद घटना कोसळली आहे. जर एका बाळाशी जर असं खेळल्या जाऊ शकतो तरी त्याला न्याय मिळत नाही आहे. आज या घटनेला चार ते पाच दिवस ओलांडून गेलं तरी त्या केसची काही सुनवाई नाही. फक्त तुम्ही अटक करून तुमच्या ताब्यात करून घेतलंय का बरं? जर एका दिवसामध्ये लॉकडाऊन होऊ शकतं, एका दिवसामध्ये सरकार बदलू शकतं, एका दिवसामध्ये जे काही निर्णय घेतले जातात अख्खं राज्य बदलू शकतं, तर तुम्ही एका दिवसात त्या फाशी का बरं देऊ शकत नाही? हेच तुमचं शासन आहे. अरे आज जर मुली मुलीची जात सुरक्षित नाही आहे तर त्याचा काय उपयोग? तुम्ही जर नुसतं भाषणामध्ये बोलता किंवा घोषणा देता, असं करा तसं करा, याला काहीच अर्थ नाही आहे. त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे, त्याला कठोर शासन झालं पाहिजे आणि तुमच्याकडून नसन होत तर आमच्याकडे त्याला द्या, हीच आम्हाला शासन दरबारी मागणी आहे. आणि त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. आणि तिला या आंदोलनातर्फे आम्ही आमचा एक तृतीयपंथी समाज व प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेतर्फे आज त्या मुलीला भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि तिच्या या लढ्यासाठी आम्ही आमचा हा लढा अखंड चालू ठेवू हे आम्ही सांगतो. यज्ञ बाळाला न्याय, यज्ञ बाळाला न्याय.
ते डोंगराळे गावात जी घटना घडली, एका चिमुकल्यावर नराधमाने अत्याचार करून तिला मृत्युमुखी पाडले. त्याने एवढ्या एवढ्या मुलीला सोडले नाही. यासाठी तर शासनाचा काहीही निर्णय नको आपल्याला. त्या नराधमाला जनतेच्या हवाले केलं पाहिजे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शासन होते, चौरंगी शासन, हे शासन त्याचे हातपाय कापून त्याला सोडलं गेलं पाहिजे. जसा यातना त्या चिमुकलीला झाल्या तशा त्याला आयुष्यभर त्या यातना झाल्या पाहिजे, हीच सरकारला आमची नम्र विनंती आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.